लाडक्या बहिणींना वेळेवर पैसे का नाहीत? शिंदे सेनेने महिला बालविकास विभागास विचारला जाब. शासनाचे अंगणवाडी सेविकांना तात्काळ आदेश. शुद्ध पाणीपुरवठा संघर्ष समितीच्या वतीने कापडणेत बेमुदत आमरण उपोषण तिसऱ्या दिवशीही सुरू. तोडगा काढण्याचं प्रशासनाला गांभीर्यच नाही. जनतेच्या प्रश्नांशी देणेघेणे नसलेल्या धंदेवाईकांचा मंत्रिमंडळात समावेश. माजी आमदार अनिल गोटे, पालकमंत्री रावल यांच्यावरही केली जोरदार टीका. मेथी खदान कागदपत्रांमधील अफरातफरीची चौकशी करून न्याय द्या, शानाभाऊ सोनवणेंची मागणी. जिल्हाधिकारी कार्यालयात उबाठा सेनेची निदर्शने. आणि पांझरा गॅबियन वॉल प्रकरणी शिवसेना उबाठाचा पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंत्यांना घेराव, कारवाई होण्याबाबत अभियंत्यांचं आश्वासन. लाडक्या बहिणींच्या माध्यमातून राज्यात सत्ता मिळाली, मात्र त्याच लाडक्या बहिणींना योजनेचे पैसे वेळेवर मिळत नसल्यानं सत्तेतीलच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना धुळ्यात सोमवारी आक्रमक झाली. जिल्हाध्यक्ष मनोज मोरे, शहराध्यक्ष संजय वाल्हे यांच्या नेतृत्वात पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी महिला बालविकास विभागात धडक देत अधिकाऱ्यांना कडक शब्दात जाब विचारला. अधिकाऱ्यांवर प्रश्नांची सरबत्ती केली. याच विभागाच्या दुसऱ्या कार्यालयात जाऊन तिथेही महिला कर्मचाऱ्यांकडून माहिती घेतली. कार्यालयात हजर नसलेल्या अधिकाऱ्यांची मोबाईलने संवाद साधून लाडक्या बहिणीच्या योजनेसंदर्भात चर्चा करण्यात आली. शिवसेनेच्या आंदोलनाचा धसका घेत शासनाने तात्काळ अंगणवाडी सेविकांना तपासणी करून अहवाल सादर करण्याचे आदेश पारित केले. आदेशात म्हटलं आहे की अधिकाऱ्यांच्या गलथान कारभारामुळे एप्रिल, मे, जून, जुलैचा सन्मान निधी लाडक्या बहिणींना मिळालेला नाही. धुळे जिल्ह्यातील हजारो बहिणी वंचित राहिल्या आहेत. शासनाच्या काही सूचना असतील, कागदोपत्री चौकशी असेल तर आपल्या कार्यालयामार्फत आवाहन करून फेरतपासणी करून पात्र महिलांना तात्काळ मागील 3 महिन्यांचं आणि चालू महिन्याचा निधीची शिफारस शासन दरबारी तात्काळ करावी व धुळे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना लाभ मिळवून द्यावा. या संदर्भात उचित कार्यवाही न करणाऱ्यांवर कामात कसूर केल्याचा ठपका ठेवून शासनाला अहवाल सादर केला जाईल, असं आदेशात नमूद आहे. यानिमित्ताने शिवसेनेच्या आंदोलनाचा तात्काळ परिणाम दिसून आला. आंदोलनात शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने महिला बालकल्याण प्रकल्प अधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आलं. गेल्या मे महिन्यापासून मे, जून, जुलै या काळामध्ये महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी धुळे जिल्ह्यामध्ये आणि धुळे महानगरामध्ये त्याचा लाभ मिळालेला नाही आहे. परंतु शासनाने एक पत्र महिला बालकल्याणला या ठिकाणी दिलं होतं की ज्या महिलांना पैसे मिळत नसतील त्यांची पात्र तपासणी करून आम्हाला शासनाला त्या ठिकाणी अहवाल सादर करा. परंतु महिला प्रकल्प विभागाचे जे महिला विभागाचे जे दोघं कार्यालय आहे, या दोघं कार्यालयामध्ये अत्यंत उदासीनता या ठिकाणी आम्हाला दिसून आलेली आहे. अंगणवाडी सेविका त्या ठिकाणी काम करायला तयार नाहीत.
आणि जर अंगणवाडी सेविका त्या ठिकाणी काम करायला तयार नसतील तर ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जर पैसे मिळत नसतील तर याला जबाबदार कोण? महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी जी कल्याणकारी योजना महिलांना चालू केलेली आहे, या योजनेमुळे जो सन्मान निधी 1500 रुपये ज्या आमच्या महिला भगिनींना मिळतो त्या 1500 रुपयामुळे त्यांना जीवनाचा आधार त्या ठिकाणी मिळालेला आहे. पण प्रशासनाच्या या गलथान कारभारामुळे आज आमच्या धुळे जिल्ह्यामध्ये आणि महानगरामध्ये हजारो भगिनी त्या ठिकाणी वंचित राहत आहे. आम्ही प्रशासनाला विनंती केली की ज्या काही अडचणी असतील त्याचा सर्वे करा आणि ज्या पात्र आमच्या भगिनी असतील त्यांना त्या ठिकाणी पात्र करून या ठिकाणी योजनेचा लाभ द्या. 8 ते 10 दिवसामध्ये जर यांनी सर्वे पूर्ण करून शासनाला अहवाल जर नाही दिला तर या दोघं कार्यालयावर या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने भव्य मोर्चाचे आयोजन या ठिकाणी जिल्हा प्रमुख मनोज भाऊ मोरे यांच्या नेतृत्वामध्ये करण्यात येईल.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. शुद्ध पाणीपुरवठा संघर्ष समितीच्या वतीनं प्रशासनाला महिनाभरापूर्वी दिलेल्या इशाऱ्यानुसार धुळे तालुक्यातील कापडणेत 16 ऑगस्टपासून बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आलं आहे. या उपोषणावर तोडगा काढण्याबाबत प्रशासन गंभीर नसल्याचं दिसतंय. उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी 18 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण व प्रशासनातील काही जण उपोषणकर्त्यांच्या मागण्या जाणून घेण्यासाठी आले, मात्र त्यांचं काहीच समाधान ते करू शकले नाहीत. दरम्यान उपोषणाला विविध पक्ष, संघटना आणि व्यक्तींनी भेट देऊन पाठिंबा दर्शविला. मात्र प्रशासनाला कापडणेकरांच्या ज्वलंत पिण्याच्या पाणी प्रश्नाचं गांभीर्य नसल्यामुळे ग्रामस्थांमधून संताप व्यक्त होत आहे. कापडणे गावात 16 ऑगस्टपासून सामाजिक कार्यकर्ते भूषण ब्राह्मणे, विशाल शिंदे, ज्ञानेश्वर पाटील भांबरे हे तरुण कापडणे गावाला शुद्ध पाणी मिळावं यासाठी उपोषणाला बसले आहेत. उपोषणाच्या 3 दिवसात उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावलेली असून वैद्यकीय सूत्रांनी त्यांना तात्काळ वैद्यकीय उपचार घेण्याचा सल्ला दिला आहे. परंतु उपोषणकर्ते यांनी उपचार घेण्यास देखील नकार दिला आहे, कारण प्रशासनाकडून समाधानकारक तोडगा निघालेला नाही. एकंदरीतच प्रशासन उपोषणाची दखल घेत नाही. कापडणे गावात सुरू असलेलं जलजीवन मिशन अंतर्गत 9 कोटी रुपयांच्या योजनेत गैरव्यवहार व भ्रष्टाचार झाल्याचे आरोप संघर्ष समितीने केले आहेत. त्या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित अधिकारी व पदाधिकाऱ्यांवर तात्काळ गुन्हे दाखल करावेत. योजनेच्या आत्तापर्यंत झालेल्या कामाची क्वालिटी कंट्रोलकडून तपासणी करावी व योजनेच्या काम चांगल्या क्वालिटीने पूर्ण करून कापडणेकरांचा शुद्ध पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी निकाला काढावा, अशा रास्त मागण्या उपोषण व ग्रामस्थांच्या आहेत. त्यासाठी तिन्ही तरुण उपोषणाला बसले आहेत. यंत्रणेला शासनाने आदेश करावेत व यशस्वी तोडगा काढून कापडणे गावाचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढावा, अन्यथा यापुढे आम्ही संपूर्ण गावातील ग्रामस्थ सामूहिक उपोषण करू, तसेच रास्ता रोको करून आंदोलकांची भावना लक्षात घेऊन आंदोलनाची तीव्रता आणखी वाढवू. त्यावेळी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील याची नोंद घ्यावी, असा इशारा देण्यात आला आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
माजी आमदार अनिल गोटे यांनी राज्याचे मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ आणि जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्यावर सोमवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी पत्रकार परिषदेत टीकेची झोड उठविली. या संदर्भात प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात गोटे यांनी म्हटलं आहे की, 100% बनावट विकास प्रकरणांच्या आधारावर राज्याच्या तिजोरीची खुलेआम लूट करणारा भूमाफिया धनपशु मंत्री आतापर्यंतच्या राज्याच्या वाटचालीत सर्वात भ्रष्ट, चारित्र्य व दर्जाहीन मंत्रिमंडळ असल्याची जोरदार टीका गोटे यांनी केली आहे. जनतेच्या प्रश्नांशी देणंघेणं नसलेल्या धंदेवाईकांचा मंत्रिमंडळात समावेश आहे. हतबल, लाचार व स्वाभिमान शून्य भ्रष्ट राजकारण्यांनी शिवरायांच्या महाराष्ट्राची अक्षरशः वाट लावली असून आता राज्यातील 14 कोटी जनतेचा परमेश्वरच वाली आहे, असं शिवसेना नेते माजी आमदार अनिल गोटे यांनी म्हटलं आहे.
इथे यश मिळालं त्यांना काही प्रमाणामध्ये. त्यांनी लगेच मुंबईला बॉम्बे फेस्टिवल नावाचा दुसरा प्रयोग चालू केला. तो तर 100% फ्रॉड आहे. आणि हे दोन्ही मिळून, चेतक महोत्सव, बॉम्बे फेस्टिवल, हे दोन्ही मिळून साधारणतः सरकारच्या तुलनेत कमीत कमी 700 ते 800 कोटी रुपयाची लुटण्याचा त्यांचा कार्यक्रम होता. पण त्यावेळेला मी भाजपचा आमदार होतो. आता ऐकून घ्या सगळे. म्हणून मी त्यांच्या विरुद्ध तक्रार करायचं बंद केलं नाही. स्वतः देवेंद्र फडणवीस, तत्कालीन आत्ताचे मुख्यमंत्री, यांना भेटून सांगितलं, या माणसाला मंत्रिमंडळात ठेवू नका, तुम्ही पाहिजे कोणाला करा. काय पण देवेंद्र फडणवीस काय त्यांच्या प्रेमात पडले होते काय माहीत नाही. आता प्रश्न असा आहे की ह्या सगळ्या प्रकरणासंबंधी मी तुम्हाला त्या एजन्सीज दिली आहे, त्या एजन्सीजकडे तक्रार केली आहे. मला दोन ठिकाणावरून उत्तर आलेले आहे. एक प्रधानमंत्री कार्यालयाकडून आणि दुसरं आलं ते राज्यपालांकडून. आता म्हणजे रावांनी असं एकच डिपार्टमेंट सोडलं नाही की ज्या डिपार्टमेंटमध्ये त्यांनी भानगड केली.
पर्यटन मंत्री होते.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
मेथी तालुका शिंदखेडा गावाच्या शिवारातील खदानींच्या कागदपत्रांमध्ये अफरातफर झाली आहे. खदानी परवानगीचे बनावट कागदपत्र तयार करण्यात आले आहेत. त्यामुळे या अफरातफरीची चौकशी करून शेतकऱ्यांना न्याय द्या, अशी मागणी शिवसेना ठाकरे पक्षाचे उपजिल्हाप्रमुख शानाभाऊ सोनवणे यांनी केली आहे. या संदर्भात धुळे जिल्हाधिकारी कार्यालय आवारात निदर्शने करून प्रशासनाला मागणीचं निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की मेथी गावच्या शिवारातील खदान रद्द व्हावी म्हणून शेतकरी गेल्या 13 दिवसांपासून आमरण उपोषण करीत आहेत. प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. त्यामुळे त्यांची तब्येत खालावली आहे. त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः पुढाकार घेऊन सत्यता तपासून निर्णय घ्यावा. खदानीची परवानगी ही बनावट कागदपत्रांच्या आधारे घेण्यात आली आहे. चुकीचे पंचनामे व जबाब या सर्व बाबी तसेच पर्यावरण संदर्भातील तथा भूजल सर्वेक्षण रिपोर्ट हे कायद्याला अनुसरून नसल्याचा आंदोलकांचा आरोप आहे. मंडळाधिकारी यांनी घेतलेले चतुर्सीमा लगत असलेल्या शेतकऱ्यांच्या जबाबात 7 जबाबधारक हे 10 ते 40 वर्षाच्या आसपास मृत्यू झालेले आहेत असे जबाब आहेत. त्या संदर्भातही चौकशी व्हावी. 11 नोव्हेंबर 2024 रोजी ग्रामपंचायत मेथीचं ना हरकत पत्र हे देखील बनावट व खोटं बनविलं आहे. उपोषण करणाऱ्या शेतकऱ्यांनी 7 जुलै रोजी रात्री 11 वाजता 6 ब्रासचे 4 डंपर 2 पोकल्यान रात्री बेकायदेशीरपणे गौण खनिज वाहतूक करताना पकडले व ते मंडळाधिकाऱ्यांमार्फत जागेवर पंचनामा करून महसूल प्रशासनाच्या ताब्यात दिले होते. ते कसे सुटले व कायदेशीर कारवाई काय करण्यात आली याचाही खुलासा व्हावा. या मागण्यांवर तात्काळ निर्णय घेऊन आमरण उपोषणाची सांगता करावी, अन्यथा शिवसेना उबाठाच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा शानाभाऊ सोनवणे, संदीप मिस्त्री, जगदीश गोसावी, सदाशिव भिल, हरी सोनवणे, पांडुरंग सोनवणे, मेहुल परमार, रमेश माळी, ईश्वर आगळे, विनोद सोनवणे, विजय गोसावी, योगेंद्र भिल, सुनील परमार यांनी दिला आहे.
गेल्या 13 दिवसापासून मेथी या ठिकाणी आमचे 7 शेतकरी अन्नत्याग आंदोलन आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची मागणी एकच आहे, या ठिकाणी जी खदान झालेली SRC कंपनीने जे क्षेत्र घेतलेलं आहे 522 मेथी शिवारातील, ती खदान रद्द झाली पाहिजे, कारण त्या खदानीमध्ये जे कागदपत्र जोडलेले आहेत ते फ्रॉड आहेत. 1996 मध्ये किसन कत्तू हा मरण पावलेला आहे आणि माझ्याकडे पंचनामा आहे, त्यांच्या नावाने 2024ला पंचनामा करून सही घेतलेली आहे आणि ते 96ला मयत पावले, त्यांचा मृत्यू दाखला ओरिजिनल आहे माझ्याकडे. हा बघा हा पंचनामा किसन कत्तूचा. त्याच्यानंतर हा आहे एक भटाभूताचा आणि हा बघा हा मृत्यू दाखला कोणाचा आहे हा? हा बघा भटाभूता मृत्यू झालेला आहे ते 23 मध्ये आणि 24ला पंचनामा सही दाखवली. आणि हे बघा 96ला मृत्यू झालेला आहे यांचा किसन कत्तू.
यांना जिवंत दाखवून यांची सही पंचनाम्यावर म्हणजे फ्रॉड प्रस्ताव या ठिकाणी कलेक्टर मॅडमांपर्यंत पाठवलेला आहे आणि ती खदान मंजूर करून घेतलेली आहे. आणि मग मॅडमांना आम्ही दाखवलो, मॅडमांनी आश्चर्य व्यक्त केलं की आपले लोक आपल्याला फसवतात बुवा, अशी खोटी माहिती का सादर केली आमच्याकडे. तात्काळ मॅडम आता अगोदर आदेश काढताय की त्या खदानीला स्थगिती आदेश प्राप्त होईल, त्याच्यानंतर चौकशी होईल आणि याच्यात जर तथ्य आढळलं तर ती खदान कायमस्वरूपी रद्द होणार, असा शब्द माननीय जिल्हाधिकारी महोदय मॅडमांनी आम्हाला दिलेला आहे. आणि त्यानंतर ही खदान म्हणजे मॅडमांची ऑर्डर होण्याच्या अगोदर, जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश होण्याच्या अगोदर या ठिकाणी त्या SRC कंपनीने मुरुम वाहणं आणि ब्लास्टिंग करणं चालू करून दिलं परवानगीच्या पहिलेच, त्याच्या पहिलेच. आणि शेतकऱ्यांनी काही गाड्या पकडल्या, ट्रका पकडल्या, त्या जप्त केल्या, त्याचा पंचनामा बी नाही, त्या कशा सोडला, दंड झाला की नाही दंड झाला, त्यांच्यावर कारवाई झाली असं सांगितलं, परंतु लोकांना काहीच माहीत नाही. असं फ्रॉड पद्धतीने या ठिकाणी काम चालू आहे. फक्त मीडियाला विनंती आहे की 13 दिवसापासून माझे शेतकरी बांधव हे भुके म्हणजे न अन्न खाता फक्त पाण्यावर या ठिकाणी जीवन जगताय, त्यांचा जीव जाऊ नये असा प्रयत्न या ठिकाणी माननीय महोदय कलेक्टर मॅडम करतील अशी आम्हाला आशा आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.
धुळे शहरातील साक्री रोडवरील महिंदळे शिवारातील महेंद्र हॉटेलच्या मागील बाजूस पांझरा नदीपात्रात पूररेषेत रेड मार्किंगमध्ये गॅबियन पद्धतीचे भिंतीचे प्रचंड मोठे काम म्हणजे नदीपात्राच्या मधोमध पूर्वेकडून पश्चिमेकडे जवळपास 1 किलोमीटर लांब, 5 मीटर उंच व 2 मीटर रुंद अशा महाकाय भिंतीचं काम करण्यात आलं आहे. ते काम अजूनही सुरू असून याबाबत आम्ही प्रांताधिकाऱ्यांना विचारणा केली. प्रांताधिकारी यांनी पाटबंधारे विभागाने याबाबत गट नंबर 5 हा पूररेषेत येत नसल्याबाबत उपविभागीय अधिकारी अभियंता पाटबंधारे प्रकल्प अन्वेषण उपविभाग धुळे यांचा 15 जानेवारी 2014 रोजीचा अभिप्राय विचारात घेण्यात आल्याचं उत्तरात नमूद केलं असून पाटबंधारे विभागाने त्यांची नदीपात्रातील पूररेषा ही अधिक वेबसाईटवर फायनल केली असून ही परवानगी कोणत्या महाभागाने दिली याबाबत 18 ऑगस्ट रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने अधीक्षक अभियंता संदीप सोनवणे पाटबंधारे विभाग बांधकाम यांना विचारणा करून प्रश्नांची सरबत्ती करीत घेराव घालण्यात आला. या दरम्यान अभियंता सोनवणे यांनी आपल्या वरिष्ठांशी चर्चा करून लवकरात लवकर याबाबत कार्यवाही केली जाईल, तसेच पूररेषेत असलेलं बांधकाम हे पाडलंच जाईल. पूररेषा ही अंतिम झालेली असून ती महाराष्ट्र राज्य शासनाच्या वेबसाईटवर तसेच पाटबंधारे खात्याच्या वेबसाईटवर फायनल असून पूररेषेला कोणीही बाधा पोहोचवून काम करत असेल तर ते काम जमीनदोस्त केलं जाईल असं आश्वासन दिलं. याप्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, उपजिल्हाप्रमुख नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरज पाटील, भरत मोरे, सुनील पाटील, प्रशांत ठाकूर, अण्णा फुलपगारे, कपिल लिंगायत, संदीप चौधरी, महिला आघाडीच्या ज्योती चौधरी, युवा सेनेचे मनोज जाधव, पंकज भारसकर, अजय चौधरी, सागर निकम, संदीप चौधरी, अनिल शिरसाट यांच्यासह शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
मध्ये पुण्याचा तर असा निर्णय होता की पुण्याचं जे असंच विना परवानगीचे बांधलं होतं ना, तर एक एक पाटी डेबरे सुद्धा घेऊन जायचं इथून, दिसले पाहिजे.
आणि म्हणून तुम्ही हे येडीचं मत आणि घुबडचं काय करू नका. तुम्हाला माहिती पडलेलं आहे, तुम्हाला साथ देतोय आम्ही, तुम्हाला इथं बसू द्या नाही. आम्ही तुम्हाला सांगतोय, आम्ही धुळ्याची शिवसेना फार भयंकर आहे, आम्ही कुठल्याही थराला जाऊ शकतो हे तुम्हाला सांगतोय मी. तुम्हाला काय करायचंय माहिती आहे का? तुम्हाला तर काहीच माहीत नसेल असं वाटतंय मला. तुम्हाला 3 मे 2018चा तुम्ही GR वाचा. त्या GR मध्ये पाटबंधारे विभागाच्या जे मुख्य अभियंता असतात त्यांना डायरेक्ट शासनाने आदेश केले, अधिकार दिले की नदीमध्ये अशा प्रकारचं कोणी बांधकाम जरी करत असेल तर त्याला पूर्ण निर्मूलन करण्याचे त्यांना अधिकार प्राप्त आहेत, म्हणजेच तुम्हाला प्राप्त आहे. तुम्ही आता त्या कार्यकारी अभियंत्याला लिहा पत्र आजच्या आज आणि तिथं जाऊन पूर्ण अहवाल चौकशी वाकशी काय करायची करा आणि आदेश करा, हे तुम्हाला सांगायला आलो मी. आम्ही तर कोर्ट कचरा करूच, पण मग आहे ना त्याच्या पहिले तुम्ही ऐकून घ्या. हे तुम्ही हे जर आम्ही बघा साहेब, आम्हाला फार चांगलं समजतं. तुम्हाला जिथं करायचं असतं ना तुम्ही बरोबर करता आणि जिथं नाहीच करायचं तुम्ही करत नाही. एरवी तुम्ही आजपर्यंत हे सगळं पेपरला आलं, इतक्या TV मध्ये चालू आहे, रोज चालू आहे बातम्या, आणि तुम्ही म्हणताय मी वाचलं नाही पाहिलं नाही, हे सांगू नका आम्हाला. पात्रामध्ये ज्या मोराणे गावाजवळ जे मोठ्या प्रमाणामध्ये संरक्षक भिंतीचं बांधकाम चालू आहे, आपण सर्वांनी ते आधी सगळं पाहिलं आहे. जवळपास 1 किलोमीटरची भिंत, 15 फूट उंचीची ही भिंत पांझरा नदीमध्ये बांधण्यात येत आहे. तिला कुठलीही परवानगी नाही. पाटबंधारे विभाग, महानगरपालिका, जिल्हाधिकारी कार्यालय अशी कुठलीही परवानगी नसताना दादागिरीने फक्त सरकारी जमीन हडप करण्याच्या उद्देशाने काही विकासक ही जमीन बळकावू पाहत आहेत आणि त्याच्याविरुद्ध हे शिवसेनेचं आंदोलन सुरू आहे. आम्ही आज या ठिकाणी कार्यकारी अभियंता पाटबंधारे विभाग यांना प्रत्यक्ष निवेदन देण्याकरता आलो होतो. किंबहुना शासनाच्या 3 मे 2018च्या एका GRनुसार पाटबंधारे विभागाला अनन्यसाधारण असे अधिकार दिलेले आहेत की जर नदीपात्रामध्ये अशा प्रकारचं कुठलंही बांधकाम, बेकायदेशीर बांधकाम, अतिक्रमण जर होत असेल तर ते निर्मूलन करण्याचा अधिकार त्यांचा आहे. म्हणून आम्ही त्यांना ती जाणीव करून देण्यासाठी आलो आहे, इथं आलो होतो. आम्ही त्यांना 7 दिवसाची मुदत दिलेली आहे. 7 दिवसामध्ये त्यांनी ही ठोस आणि कृती कार्यक्रम आखला पाहिजे, त्या ठिकाणी जाऊन अहवाल दिला पाहिजे आणि ते निर्मूलन केलं पाहिजे भिंत, हे असं आम्ही सांगण्यासाठी आलो होतो आणि त्यानिमित्ताने आम्ही त्यांना भेटलो.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.